आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज. अठ्ठेचाळीस तासात मुर्तीजापुर मतदारसंघात काय घडणार याकडे जनतेनं लक्ष वेधलेलं आहे. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत वंचित आणि भाजपमध्ये काट्याची टक्कर असताना कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलं आहे. मुर्तीजापुर मतदारसंघामध्ये प्रहार संघटनेच्या पाठिंब्यावरून अपक्षांचा उमेदवार म्हणून रवी राठी सुद्धा मैदानात आहेत. त्याचबरोबर मुस्लिम कट्टरपंथी मते खाण्यासाठी एम I am सुद्धा मैदानात आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा उमेदवार सुद्धा निवडणुकीत उभा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवर विश्वास ठेवणारा समाज हे कधीच फुटणार नाहीत. खऱ्या अर्थानं हे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभी राहणार असल्याची प्रतिक्रिया आंबेडकरवादी करत आहेत. होऊ घातलेल्या या निवडणुकीत आता अठ्ठेचाळीस तास उरले असून या सर्व ताकदीनं कामाला लागलेला आहे. मुस्लिम समाजाला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी अनेक अडचणींना साथ देऊन आंदोलन उभारलेलं आहे. म्हणून परतफेड करण्यासाठी मुस्लिम समाजाचा सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभा असल्याचं दिसून येत आहे. इंडिया न्यूज आर सेवन मुख्य संपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
मुर्तिजापुर विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभाला घेऊन प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये हा एक चिंताचा विषय निर्माण झालेला आहे. यावेळी आपल्यासोबत आज भाजपचे पदाधिकारी डॉक्टर अमित कावरे सर आहे. सर, मला सांगा की कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आमदार हरीश पिंपळे यांना चौथ्यांदा मुर्तिजापुर मतदारसंघात उमेदवारी मिळाली. पुढे या निवडणुकीत काय चित्र राहणार आहे?
मुर्तिजापुर विधानसभेचं चित्र अगदी स्पष्ट आहे. युती काळात झालेले विकास कामं, आखलेल्या योजना आणि माननीय आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी मुर्तिजापुर मतदारसंघाचा केलेला हा सर्वांगीण विकास जो आहे हा त्यांचा विजयाचा शिल्पकार बनणार आहे. कार्यकर्ते एकजुटीने कामाला लागलेले आहेत आणि माझा तर एक असा अंदाज आहे की ही जी हरीशभाऊची निवडणूक आहे ही मागच्या तीन वेळेसच्या निवडणुकीचं रेकॉर्ड ब्रेक करून जास्त मताधिक्याने जिंकणारी ही निवडणूक राहील.
कोणत्या मुद्द्यावर हरीश पिंपळे पुन्हा निवडून येतील?
विकासाचा मुद्दा, त्यांनी जो विकास केलेला आहे, ग्रामीण भागातला विकास असेल, शहरी विकास असेल, पाणी पुरवठ्याची योजना होती, पाणी पुरवठ्याची योजना त्यांनी मार्गी लावली. मूर्तिजापूरचा कायमस्वरूपी पाणी प्रश्न मिटलेला आहे. इथे झालेले धरणं आज कार्यान्वित झालेले आहेत, त्याच्यामुळे सिंचनाचा प्रश्न मिटलेला आहे, त्यामुळे रोजगार चा प्रश्न मिटलेला आहे आणि अशा अनेक एक ना अनेक कृषी पंपाचा अनुशेष असेल, आता शासनाने वीज बिल माफ केलेलं आहे शेतकऱ्यांचं, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा एक नवीन चैतन्याचं वातावरण पाहायला मिळत आहे.
मुर्तिजापुर मतदारसंघामध्ये आतापर्यंत किती विकास झाला आणि नागरिकांना काय अपेक्षा आहे ही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला या निवडणुकीत काय वाटते?
बीजेपी.
बीजेपी म्हणजे
हरीश पिंपळे.
विकासाच्या मुद्द्यावर बोला ना.
विकासाच्या मुद्द्यावर हरीश भाऊनं खूप कामं केलेले आहे आमच्या समाजाचं. मी मातंग समाजाचा असून माझं नाव अरुण हिरामन थोरात आहे आणि हरीश भाऊ पिंपळे यांनी आमच्या माता समाजाच्या मशानभूमीला वीस लाख रुपये दिले आणि नंतर हा नंतर पंचेचाळीस असे पंचावन्न लाख रुपये दिले. त्याबद्दल हरिभाऊचा खूप मी आभारी आहो आणि समाजाचा पण.
काय वाटते पुढे या निवडणुकीत तुम्हाला?
पुढे निवडणुकी हरिभाऊच येणार आहे.
आपको क्या लगता है?
वंचित बहुजन आघाड़ी.
वंचित बहुजन आघाड़ी क्यों लगता है ऐसा?
क्योंकि अभी तक के यहाँ पे पंद्रह साल में सेकंड कोई रहा नहीं, वंचित ही रही और वंचित ही आएंगे अभी इस बार भी.
आप कैसा फील करते हैं, क्या लगता है इस विधानसभा में आपको?
जो भी आने होना, लेकिन गांव का विकास चाहिए. गांव का विकास चाहिए, डेवलपमेंट होने होना, कॉलेजेस आने होना.
बहुत बढ़िया.
इसमें रोजगार समझो जो शहरी है उनका रोजगार बढ़ेगा वो हिसाब से.
Okay, done. Maharashtra में चल रहे विधानसभा को लेकर इस बार अकोला जिला में आने वाले मुर्तिजापुर तहसील में पहली बार एम आई एम पार्टी ने अपना कैंडिडेट खड़ा किया है और असदुद्दीन ओवैसी ने विश्वास दिखाकर इस बार अपनी उम्मीदवारी सम्राट सुरवाड़े को दी है. हम जानना चाहेंगे कि आने वाले समय में बीस नवंबर को जो चुनाव की प्रक्रिया होने वाली है वो कैसी रहेंगी?
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ने यहाँ फर्स्ट टाइम मुर्तज़ापुर विधानसभा मतदार संघ से अपना उम्मीदवार दिया. पंद्रह साल से यहाँ पे बीजेपी के हरीश पिंपळे चुनकर आ रहे थे, तो पार्टी ने ये देखते हुए क्या यहाँ पर सेकुलर पार्टी भी लड़त नहीं दे रही यहाँ पर और ये हमारे मुद्दे नहीं उठाते, हमारे आवाज़ उठाने वाले असदुद्दीन ओवैसी साहब, इम्तियाज़ जलील साहब, <clears throat> ये सोचकर पार्टी ने मजलिस को उम्मीदवार दिया यहाँ पे और कोशिश कर रहे हैं हम कि वो उम्मीदवार जीते ज़्यादा से ज़्यादा वोटों से.
इसके लिए अपने लिए क्या मेहनत की जा रही है?
ग्रामीण बार्शी टाकली, महान, पिंजर, इधर जहाँ जहाँ हम लोग दौरे पर गए तो वहाँ पे बहुत अच्छा रिस्पॉन्स है लोगों में, मजलिस फर्स्ट टाइम लड़ रही करके यहाँ पर.